बीडचे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी संतोष देशमुखचे भाऊ धनंजय देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांची शनिवारी भेट घेतली आहे. या भेटीवेळी ग्रामस्थांनी 8 मागण्या केल्या आहेत. या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर 25 तारखेनंतर कोणाचंही ऐकून घेणार नाही असा इशारा धनंजय देशमुख आणि ग्रामस्थांनी सरकारला दिलाय.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणात ठोस कारवाई होत नसल्याने धनंजय देशमुख आणि ग्रामस्थांनी 25 फेब्रुवारीपासून अन्नत्याग आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. सरकारने 2 दिवसात निर्णय घ्यावा, अन्यथा नंतर कुणाचंही ऐकणार नाही, असा इशारा ग्रामस्थांनी धस यांच्यामार्फत सरकारला दिलाय. महाजन हे बीडला आहेत, तो तिथून येऊन केज पोलीस ठाण्यातील लॅपटॉपमध्ये काम करतो, असं काय बसतो, त्याचा काय संबंध? त्यामुळे सह आरोपी म्हणून महाजन आणि राजेश पाटील या दोघांवर तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी धस यांनी सांगितली. फरार कृष्णा आंधळे याला तातडीने अटक करणे गरजेचे आहे, अशी मागणीही ग्रामस्थांनी केल्याचे धस यांनी सांगितले. पाहुयात धस काय म्हणाले.
100% काही सह आरोपी करावेत अशा प्रकारची मागणी, एक 7 मागण्या, 9 एकूण मागण्या, त्यातल्या 2 मागण्याच्या बाबतीमध्ये ऑलरेडी निर्णय होत आलेला आहे. एक म्हणजे माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती ही लवकरात लवकर व्हावी. दुसरी जी आहे ते फास्ट ट्रॅकवरती, तर मुख्यमंत्र्यांनी मला वाटतं याच्या बाबतीत सांगितलंय फास्ट ट्रॅक कोर्टातच या घटनेची सुनावणी होणार आहे आणि चार्जशीट आता म्हणतायत, परंतु माझ्या मते 70% SIT गेलेले आहे, अजून 30%, फक्त त्या 30% मस्साजोगकरांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून घ्यावं अशा प्रकारची आमची विनंती
महबूब शेख जे आपले खरं तर निवडणुकीमध्ये विरोधी पक्षात विरोधक.
आहे. की केज पोलीस स्टेशनला मस्साजोगकरांचा प्रचंड तीव्र असंतोष आहे की ते महाजन आणि पाटील यापैकी महाजन हे स्वतः पोलीस स्टेशनला आले आणि कॉम्प्युटरवरती काहीतरी काम करत बसले, याचा प्रचंड राग मस्साजोगकरांना आलेला आहे. कारण हे जवळपास महाजन आणि पाटील हे 100% तपास केल्याच्या नंतर हे दोन्ही अधिकारी हे सह आरोपी होण्याच्या बेतात आहेत, सह आरोपी होतील आणि यांना सह आरोपी करावं अशी मस्साजोगकरांची, नुसते मस्साजोगकरांची नाही, तमाम केज तालुक्यातल्या सगळ्या लोकांची ही मागणी आहे, इच्छा आहे. कारण या महाजन आणि पाटील, राजेश पाटील या लोकांनी प्रचंड बळ या गँगला दिलेलं आहे. आकाची जी गँग आहे खालची, विष्णू चाटेपासून फरार आरोपी कृष्णा आंधळेपर्यंत सगळ्यांना बळ देण्याचं, कारण एक 307 ऑलरेडी कृष्णा आंधळेवर दाखल होता. कृष्णा आंधळेबरोबर म्हणजे 307चा फरार आरोपी असताना हे इथले पाटील आणि महाजन हे त्याला नित्य नियमाने भेटत होते आणि केस पोलीस स्टेशनमधले काही लोकांबरोबर ते याच्यामध्ये पण आलेले आहे, CCTVमध्ये सुद्धा गप्पा मारताना. आता 307च्या फरार आरोपी बरोबर जर पोलीस स्टेशनमधले लोक गप्पा मारित असतील तर मग यांच्याबद्दल काय होणार आहे? हा कृष्णा आंधळे अजूनही सापडायला तयार नाही. हा 307 मध्ये ऑलरेडी फरार आहे आणि फरार असताना केसच्या पोलिसांबरोबर चहा पाणी पिताना दिसलेला आहे. मग ज्या अर्थी महाजन आणि पाटलाचं हे कृत्य आहे, तर हे दोन्हीही लोक, महाजन अजून सस्पेंड नाहीत, फक्तच राजेश पाटील सस्पेंड झालेला आहे, महाजन सुद्धा सस्पेंड व्हावा आणि हे दोघांनाही सह आरोपी करावं अशा प्रकारची मागणी आहे.